नाही, आजही देवाचं तेच कार्य महाराज. चांगले चांगले विद्वान घरी बसलेले आहेत महाराज, घरी बसलेले आहेत विद्वान, ज्यांनी वारकरी शिक्षण संस्थेमध्ये अभ्यास केला आहे का नाही. आळंदी क्षेत्रामध्ये जो महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये ज्यांनी आपलं आयुष्य घातलं, अभ्यास केला, असे विद्वान मंडळी आज घरी महाराज घरी. पण आमच्यासारखीच वया निघाले महाराज. हो, चार चार कीर्तन पाठ केले आणि सप्ते झोरायले महाराज. आहे का नाही, आहे का नाही? काय आहे? धुंद झाला तुझा दरबार, यालाच म्हणायचं महाराज, आहे का नाही? अ, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण ज्यांच्या मुखोद्गत आहे त्यांच्याकडे कार्यकर्ते जातच नाहीत. अहं? त्याच्या कीर्तनामध्ये काय नाही म्हणजे हा, रस नाही, रस नाही.
रस.
आता ह्याला हे रस टाकायची सवय लागली आहे का नाही? त्या रसात काय मजा आहे महाराज. हो, गाव गाव अशी परिस्थिती झाली महाराज. हो, आज आज जर कीर्तनाची परिस्थिती बघितली, अवलोकन करा महाराज, आज तुम्हाला कीर्तनामध्ये तुकोबरायचे प्रमाण दिसणार नाही. नुसतं अभंग घेणार, अभंग बोलणार नाहीत, तुकोबरायचे प्रमाण नाही, ज्ञानोबरायच्या ओव्या नाही, काही संस्कृत श्लोक नाही, काय नाही, काय नाही. सासून सुनाला हल्ल, ही पळून गेली, तिनं असं केलं, हे केलं. अरे संसारात तर चाललंयच ना, काहीतरी देवाचं सांगतो तुला. पाच पन्नास हजार रुपये देऊन इथं आणले, कशा करता? हे आमचं जिंकिण्या करता का? हा, गावातलंच येऊन गावातलीच काहीच आहे का नाही? अरे देवाचं सांगून जा ना तू काहीतरी. एक सुंदर असं एक दिवशी मी ऐकलं महाराज, एका महाराजांचं कीर्तनामध्ये संसाराचं काहीच मांडू नये महाराज, देवाचं सांगा. संसाराच्या तापे तापलो मी देवा, संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची. संसारात आपण तापलो म्हणून इकडं गार व्हायला इकडं आलो, आणि महाराज लोक आज इकडं तापवायले महाराज आपल्याला, आहे का नाही? संसारातलंच सांगायले का नाही? अरे परमार्थातलं काहीतरी सांगावं. असणारी ही असणारी आजची परिस्थिती आहे.